कहार समाजाचे आराध्य दैवत आदिशक्ती मुंबादेवी यांची आषाढ पांजीच्या निमित्तानं महादेवनगर ते मुंबादेवी मंदिरापर्यंत भव्यदिव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. या पालखी मिरवणुकीमध्ये अबालवृद्ध, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. तसेच पालखी मिरवणुकीमध्ये समाजाच्या महिलांनी आपली नवसपूर्ती देखील केली. कोपरगाव येथे आषाढ पांजीच्या निमित्तानं पहाटे मुंबादेवी मंदिरामध्ये समस्त गंगुले परिवाराच्या वतीने मूर्ती अभिषेक पूजा आरतीनं या यात्रेची सुरुवात झाली. सायंकाळी पाच वाजता महादेवनगर कहार गल्ली येथून दादाभाऊ गंगुले आणि कैलास गंगुले यांनी नारळ वाढवून पालखी टिळकनगर, भाजी मार्केट, छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यामार्गे कहार गल्ली, शिवाजी रोड मार्गे मुंबादेवी मंदिरामध्ये पोहोचली. या दरम्यान कहार समाज युवा प्रतिष्ठानच्या वतीनं मुंबई पायधुणी येथील आदिशक्ती मुंबादेवी मंदिरातून पायी ज्योत आणण्यात आली. त्या ज्योतीचंही थाटात स्वागत करण्यात आलं. याविषयी माजी नगरसेवक पंडित पंडोरे आणि कैलास गंगुले यांनी अधिक माहिती दिली.
आज कार समाजाच्या वतीने मुंबई कुलदैवत मुंबादेवी मातेची आषाढ पांजीची यात्रा महादेवनगर इथून सुरुवात होणार असून या यात्रेमध्ये सर्व शहरातील सर्व बांधव, भगिनी, लहान बा बाळक लहान बाळक पाहुणे रावळे यांनी सहभाग घे घेतलेला आहे. आषाढ पांडीच्या परंपरा ही म्हणजे परंपरागत असून पालखीचा सोहळा वीस वीस पंचवीस वर्षापासून आपले युवा कार समाजाचे कार्यकर्ते यांनी चालू केलेला आहे. सर्व समाज एकत्र मिरवणुकीने जाऊन मुंबादेवीच्या मंदिरात पूजा करून आर आरती करतात. आरती झाल्यानंतर सगळ्यांचा प्रसाद मुंबादेवीला वाहिला जातो. त्याच्यानंतर कालिका मातेची पूजा जबरेश्वर मंदिर नदीच्या किनारी होते. म्हणजे मुंबादेवीच्या पूजेनंतर कालिका मातेची पूजा याच्यासाठी की बाबा कार समाज हा पहिल्यापासून नदीच्या व्यवसायावर म्हणजे होडी किंवा मासेमारी या जागेवर क धंदा करीत आलेला आहे, व्यवसाय करीत आलेला आहे, पोट भरत आलेला आहे. म्हणून नदीची पूजा आणि कालिका मातेची पूजा समाजाच्या वतीने सामूहिक व्हावी अशा प्रकारचा उद्देश त्यामागे असतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मुंबादेवीची यात्रा मोठ्या उत्साहात करण्याचे ठरले असून ठरल्याप्रमाणे आता महादेवनगर येथून महादेवनगर कारगल्ली येथून पालखी निघून भाजीमंडई मार्गे कारगल्ली मार्गे मुंबादेवीच्या देवळात मो मोठ्या ढोल ताशाच्या गजरात मोठ्या उत्साहाने जात असतात. मुंबादेवीच्या देवळात जाऊन सर्व समाज एकत्र होऊन देवीची पूजा आरती वगैरे करून मग पुढं बाकीच्या उत्साहाला.
कोपरगावात कहार समाज युवा परिवारातर्फे तसेच नरसिंह प्रतिष्ठान, राजमुद्रा प्रतिष्ठान, टिळकनगर या सर्व तरुणांतर्फे आखाड पांजी निमित्त मुंबईवरून आदिशक्ती मुंबादेवीची जागृत ज्योत आणण्यात आलेली आहे. आणि दरवर्षी कोपरगावमध्ये मोठ्या संख्येने कहार समाजामध्ये आखाड पांजीचा उत्सव हा साजरा केला जातो. आज आपण बघू शकतात की कोपरगावमध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये पावसा पाऊस हा लांबलेला आहे. तर त्या निमित्ताने संपूर्ण कहार समाज हा देवीला साकडे घालत आहेत की देवीने महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशामध्ये दृष्टी करावी, महाराष्ट्र हिरवगार करावं या मागणीसाठी, या पूजेसाठी सर्व कहार समाज हा मुंबादेवी यात्रा घेऊन मुंबादेवी मंदिरात जात आहे. आणि आपण बघू शकतात ही ज्योत जी आहे ती कहार समाजातील तरुण युवा पिढी ही जवळजवळ पाच ते सात वर्षापासून कोपरगावमध्ये आणली जाते. या ज्योतीचं वैशिष्ट्य असं आहे की जे आपले तरुण मुंबईला जातात ते एका रात्रीत जाऊन ती ज्योत आणतात. तर ही ज्योत यासाठीच आणली जाते की देवीची आरती या ज्योतीने झाली पाहिजे आणि देवी प्रसन्न होऊन सर्वांची भरभराट झाली पाहिजे, कोपरगावची भरभराट झाली पाहिजे, तसेच महाराष्ट्राची भरभराट झाली पाहिजे, यासाठी आम्ही देवी समोर प्रार्थना करतो.
या पालखीचे आणि ज्योतीचे उपनगराध्यक्ष विजय वाजे, बाळासाहेब संधान, नगरसेवक स्वप्नील निखाडे, जनार्दन कदम, माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, बाळासाहेब आढाव, वैभव गिरमे आदींनी पुष्पहार वाहून स्वागत केलं. या यात्रेमध्ये डीजे, ढोल, ताशा, फटाक्यांची आतिषबाजी ही आकर्षक ठरली. यात्रा कहार समाज बांधव हे दिवाळीप्रमाणे साजरे करतात. या यात्रेकरिता बाहेरगावी कामानिमित्त आणि नोकरीनिमित्त गेलेले समाज बांधव देखील परततात. तसेच सासरी गेलेल्या महिला तरुणी आवर्जून या आषाढ पांजी यात्रेकरिता माहेरी येत असतात. समाजातील प्रत्येक कुटुंब नवसपूर्ती करण्याकरिता नैवेद्य वाहून आपली नवसपूर्ती करतात. न्यूज रिपोर्टर युसुफ रंगरेजसह camera person Asif Rangrez, S nine media, Kopargaon.